अकोला जिल्ह्यातील कान्हेरी सरप इथं भव्य शेतकरी संवाद मेळावा पार पडला. या मेळाव्याला शरद पवार प्रमुख पाहुणे, माजी गृहमंत्री अनिल देशमुखही उपस्थित होते. या मेळाव्यात जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. तर शेतकऱ्यांनी वाढत्या उत्पादन खर्च आणि हमीभावातील तफावत याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. Mumbai तील टिळक भवन इथं बुधवारी काँग्रेसची बैठक पार पडणार आहे. काँग्रेसच्या पार्लमेंटरी बोर्डाची बैठक असणार आहे. दुपारी बारा वाजता काँग्रेसची बैठक असणार आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी नार्कोटेस्टला परवानगी मिळावी असा अर्ज जालना पोलीस अधीक्षकांकडे सादर केला. जरांगेंचा घातपात घडवून आणणारा मुख्य सूत्रधार हा धनंजय मुंडे असल्याचं जरांगेंनी म्हटलं होतं. त्यानंतर धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषद घेत नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग करण्याची मागणी केली. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट धनंजय मुंडेंनी रचला याबाबत पत्रकार परिषदेत खुलासा केला. तर या पत्रकार परिषदेत धनंजय मुंडे आणि आरोपींची परळीतील शासकीय विश्रामगृहात बराच वेळ बैठक झाल्याचा दावा जरांगेंनी केला. याबाबतचा याबाबतची कबुली देतानाचा आरोपी दादा गरुड याचा एक व्हिडिओ समोर आलाय. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाबाहेर मास मुव्हमेंट संघटनेनं ठिय्या आंदोलन केलं. pune जमीन गैरव्यवहार प्रकरणी यावेळी आंदोलकांकडून ajit pawar यांचा निषेध करण्यात आलाय. ओबीसी मेळाव्यात गंगाधर काळकुटे यांचा फोन आला होता असा आरोप धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषदेतून केला. या आरोपींना चांगलंच उत्तर दिलं, मग मी प्रामाणिक आहे असं म्हणत चक्क लोकसभेला मतदान केल्याचा व्हिडिओ त्यांनी माध्यमांना दाखवला. त्यामुळे गंगाधर काळकुटे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. अंबरनाथ नगरपालिकेच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सोमवारपासून सुरुवात होणार आहे. पालिकेनं अद्याप सुधारित अंतिम मतदार यादी जाहीर केलेली नाही. याविरोधात Mahavikas Aghadi नं अंबरनाथ पालिकेवर आंदोलन करत सदोष मतदार यादीची होळी केली आहे. तसंच निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचा इशारा दिला. टीईटी परीक्षा अनिवार्य करण्याचा निर्णय रद्द व्हावा यासाठी कोल्हापुरात शिक्षकांनी मोर्चा काढलाय. तीसहून अधिक शिक्षक संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. हा निर्णय रद्द व्हावा यासाठी राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. इंदापूरच्या शेळगाव यात्रेतल्या कुस्तीत पैलवान मामा तरंगे यांनी बाजी मारली आहे. अतितटीच्या लढतीत मामा तरंगे यांनी पैलवान श्रीनिवास पाथरुडकर यांचा पराभव केला. या विजयासह मामा तरंगेंनी कुस्ती प्रेमींचं मन जिंकलंय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी उद्या महत्वाची बैठक बोलावलेली आहे. Mumbai अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची तसंच इतर शहर अध्यक्षांची अकरा वाजता शिवतीर्थ इथं बैठक होणार आहे. आगामी निवडणुकीच्या निमित्तानं मनसेच्या रणनीतीबाबत बैठकीत चर्चा होणार आहे. नवी Mumbai त विकासकाशिवाय स्वयंपुनर्विकास यशस्वी होऊ शकतो असं प्रतिपादन प्रवीण दरेकरांनी केले. नवी Mumbai कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशनतर्फे स्वयंपुनर्विकास विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यानिमित्तानं ते बोलत होते.
मला पक्षाची नोटीस नाही तर खुलासा पत्र आलं असून कायदेशीर खुलासा त्या पत्राला उत्तर देणार असल्याची प्रतिक्रिया अजित पवारांच्या भेटीनंतर रुपाली ठोंबरे पाटलांनी दिली आहे. तसंच रुपाली चाकणकर यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा असंही ठोंबरेंनी म्हटलंय. मराठा आंदोलक मनोज जरांगेंना पोलिसांनी नोटीस पाठवली. जरांगेंना दहा नोव्हेंबरला हजर राहण्याची Mumbai आझाद पोलिसांनी नोटीस पाठवली आहे. जरांगेंसह पाच जणांना पोलिसांनी नोटीस बजावली आहे. विक्रोळीत महापालिका रुग्णालयाचा श्रेयवाद पेटल्याचं दिसतंय. शिवसेनेनं आमदार सुनील राऊत यांचा पुतळा जाळल्यानंतर Thackeray सेनेच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेविरोधात घोषणाबाजी केली. रुग्णालयाचं काम सुनील राऊतांनीच केल्याची भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षानं मांडली आहे. आगामी निवडणुकीत भाजपला पराभूत करण्यासाठी सज्ज असल्याचं खासदार संजय देशमुखांनी म्हटलंय. वाशिम जिल्ह्यातील चार नगरपरिषद आणि एका नगरपंचायत निवडणुकीसाठी शिवसेना Thackeray पक्ष Mahavikas Aghadi असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या संदर्भात इच्छुक उमेदवारांची बैठक पार पडली, त्यावेळी देशमुख बोलत होते. pune कथित जमीन गैरव्यवहाराप्रकरणी आरोपांची चौकशी करण्यासाठी पाच सदस्यांची चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. महसूल मुद्रांक आणि नोंदणी विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारनं हा निर्णय घेतला आहे. पुण्यातील शासकीय जमिनीच्या गैरव्यवहाराची दोन प्रकरणं pune शहरात उघडकीस आली आहेत. यात एक कृषी विभागाच्या मालकीची तर दुसरी शासनाच्या मालकीची मुंढवा येथील जागा आहे. या दोन्ही प्रकरणात pune शहर तहसीलदार यांनी उद्योग केल्याचं उघड झालंय. या दोन्ही प्रकरणात तहसीलदारांसह नऊ जणांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. pune जमीन गैरव्यवहाराप्रकरणी मास्टरमाइंड शीतल तेजवानी नवऱ्यासह परदेशात पळून गेली आहे का याची खातरजमा करण्यासाठी बावधन पोलीस इमिग्रेशन विभागाकडून माहिती मागवणार आहेत. शीतल तेजवानीच्या विरोधात दोन गुन्हे दाखल झाले. झी चोवीस तासनं समोर आणलेला मुंढवा जमीन गैरव्यवहार अखेर रद्द झाल्याची घोषणा अजित पवारांनी केली. असं असलं तरीही प्रत्यक्षात यासंबंधीचं मुद्रांक शुल्क हे भरावंच लागणार आहे. किंबहुना तसं पत्रच मुद्रांक शुल्क विभागानं दोन्ही पार्टांना पाठवलं. एकूण बेचाळीस कोटीची स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल, नंतरचा हा व्यवहार रद्द होईल असं जाणकारांकडून सांगितलं जात आहे. पार्थ पवारांवर गुन्हा का नाही हे मुख्यमंत्रीच सांगू शकतील. जमीन गैरव्यवहारावर शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. चौकशी करून सरकारनं जनतेसमोर सत्य मांडावं असं पवारांनी म्हटलं. झी चोवीस तासनं समोर आणलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणावरून Thackeray ंनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. पक्ष मतचोरी पाठोपाठ आता जमिनी चोरल्या जात असल्याचा घणाघात उद्धव Thackeray ंनी केला. pune जमीन गैरव्यवहार प्रकरण अत्यंत गंभीर आहे. या जमीन व्यवहाराबाबत श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. pune जमीन व्यवहार प्रकरणात आपण अनुकूल निर्णय दिला नव्हता, तसंच हायकोर्टानंही अनुकूल निर्णय दिला नव्हता अशी प्रतिक्रिया बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे. सरकारी जमिनीची काळजी घेण्याची जबाबदारी सरकार म्हणून संबंधित मंत्र्याची असते असंही बाळासाहेब थोरातांनी सांगितलं.
डोंबिवलीचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रेंचं अखेर ठरलेले. दीपेश म्हात्रेंचा लवकरच भाजपात प्रवेश होणार आहे. निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाला अखेरचा जय Maharashtra करणार आहेत. उद्या भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत दीपेश म्हात्रे प्रवेश करणार आहेत. वसई विरार येथील बहुजन विकास आघाडीच्या माजी नगरसेविका शकुंतला शेळके यांनी अनेक पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला. या पक्षप्रवेशामुळे वसई विरारमध्ये भाजपची ताकद वाढल्याचं दिसतंय. पुण्याच्या भोरमध्ये भाजपला मोठं खिंडार पडलंय. निर्मला आवारे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. ajit pawar यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष यांनी प्रवेश केला. त्यामुळे खेडमध्ये भाजपला मोठं खिंडार पडलंय. रायगड जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाला गळती लागली. श्रीवर्धन मतदारसंघात Thackeray ंच्या शिवसेनेला शिंदेंच्या शिवसेनेनं मोठा धक्का दिला. श्रीवर्धनमधील माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश कोळंबेकर तसंच माजी सभापती अक्षदा कोळंबेकर यांनी आपल्या शेकडो सहकाऱ्यांसह शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. साताऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील मानेंनी शरद पवारांची साथ सोडली. मानेंनी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंकडे पदाचा राजीनामा सोपवला. सुनील माने उद्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करणार आहेत, तर रहिमतपूरमध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. अकोट इथं भाजप युती आघाडीच्या माजी जिल्हा उपाध्यक्ष चंचल पितांबरवाले यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. पक्षप्रवेश सोहळ्याला स्थानिक शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. यवतमाळ नगर परिषदेच्या एकोणतीस प्रभागांसाठी भाजपकडून इच्छुकांच्या मुलाखती झाल्या. मोठ्या संख्येने इच्छुक उमेदवारांची गर्दी यावेळी बघायला मिळाली. विशेष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधली अनेकांनी अर्ज केले, तर उमेदवारी लोकशाही मार्गाने ठरवणार असल्याचं यावेळी भाजप वरिष्ठांनी सांगितलं आहे. Mumbai तील विक्रोळी शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाचे आमदार सुनील राऊतांविरोधात शिवसेनेनं निदर्शनं केली आहेत. यावेळी शिवसैनिकांनी राऊतांचा पुतळा जाळला. विक्रोळीतील क्रांतीवीर महात्मा फुले पालिका रुग्णालयाचे नूतनीकरण हे एकनाथ शिंदेंच्या प्रयत्नातून झाल्याचा दावा शिवसेनेनं केला. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबरपासून सुरू होणार आहे. नागपुरात दोन आठवडे अधिवेशन चालणार आहे. निवडणुकांमुळे अधिवेशनाबाबत साशंकता होती, मात्र आता आठ डिसेंबरपासून अधिवेशन होणार असल्याचं स्पष्ट झालंय. शेतकरी कर्जमाफीसाठी माजी खासदार संजय काका पाटील राजू शेट्टींसोबत मैदानात उतरणार आहेत. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना जोपर्यंत कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत कर्जवसुली करू नये अशी मागणी करण्यात आली. साताऱ्यात मेढा नगरपंचायतीच्या वाढीव करवाढीवरून Mahayuti त जुंपली. या वाढीव कर प्रणालीला नागरिकांनी तीव्र विरोध केला. गेल्या दोन वर्षापासून या दरवाढी संदर्भात मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले मेढावासियांना दुजाभावाची वागणूक मिळत असल्याचा आरोप शिवसेनेच्या संपर्क प्रमुख अंकुश कदम यांनी केला. बिबट्याच्या हल्ल्याच्या निषेधार्थ केलेलं रास्ता रोको आंदोलन ग्रामस्थांना भोवलेले पंधरा आंदोलकांवर पारगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. आंदोलकांनी बेले जेजुरी महामार्ग तब्बल पाच तास रोखून धरला होता.
सीएसएमटी स्टेशनवर आंदोलनावर बंदी घालण्यात आली. रेल्वे प्रशासनानं ही बंदी घातली. यापूर्वी झालेल्या आंदोलनाबाबत आतापर्यंत कोणताही एफ I R दाखल करण्यात आलेला नाही. तर ट्रॅकवर घडलेल्या दुर्घटनेची जबाबदारी संघटनेवर नाही असं रेल्वे कर्मचारी संघटनेनं सांगितलंय. जालन्यातील बागेश्वरी साखर कारखान्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मोर्चा काढला. उसाला तीन हजार दोनशे रुपयांचा भाव जाहीर करण्याच्या तसंच गेल्या हंगामातील दोनशे तेहतीस रुपये तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आलाय. बीडच्या परळीत मुंडे समर्थकांनी आंदोलन केलं. यावेळी मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत मुंडे समर्थकांनी घोषणाबाजी केली. परभणीच्या चुडावा पोलीस ठाण्यावर महिलांनी दारूबंदीसाठी मोर्चा काढला. दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. परस्पर लोकांचे कर्ज काढून गहाणखत बनवावी बनवत आहेत, याला कंटाळून महिलांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. देशातील सगळ्यात मोठी बैलगाडी शर्यत सांगलीच्या तासगाव तालुक्यातील बोरगावमध्ये रंगणारे डबल Maharashtra केसरी चंद्रहार पाटील यांच्याकडून श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये कोट्यावधीची बक्षिसं ठेवण्यात आली, तसंच महिला बैलगाडी शर्यतही होणार आहे. पुण्यात चारशे छत्तीस कोटींची वीज बिलं थकीत आहेत. दसरा दिवाळीमुळे मागील महिन्यात महावितरणाची वसुली मोहीम मंदावली आहे. थकबाकी वसूल करण्यासाठी पथकं तयार केली असून ग्राहकांनीही सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. पुण्याच्या जुन्नर तालुक्यातील बेल्हे गावात तीन दिवसीय तमाशा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. महोत्सवाचं उद्घाटन Mumbai विद्यापीठाचे लोककला अकादमी विभाग प्रमुख डॉक्टर गणेश चंदनशिवे आणि लावणी सम्राज्ञी मेधा घाडगेंनी केलं. या तमाशा महोत्सवाचं यंदाचं तेरावं वर्ष आहे. संभाजीनगरमधील शिवाजीनगर भुयारी मार्ग आज आज आणि उद्या बंद राहणार आहे. तर यामुळे वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाची व्यवस्था करण्यात आली आहे. देवळाई चौक ते गोदावरी टी मार्गे संग्रामनगर रेल्वे स्टेशन, महात्मा गांधी आश्रम चौक, सूतगिरणी चौक मार्गे शहानूर मिया दर्गाकडून वाहनं जाऊ शकतील. ठाणे जिल्ह्यातील आदिवासी तालुका म्हणून ओळख असलेल्या शहापूर तालुक्यातील बस आगार सध्या समस्यांचा आगार बनलाय. या आगारात जागोजागी घाणीचं आणि खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. गळकत छत, तुटलेल्या शीट, फुटलेल्या खिडकीच्या काचा, रस्सी आणि तारेनं बांधलेले एसटीचे पत्रे दिसून येत आहेत. संभाजीनगर शहरात पाणीपुरवठा योजनेत अडथळा निर्माण होतोय. बीड बायपास परिसरातील अनेक अतिक्रमणधारक अडथळे निर्माण करत असल्याचं जनहित याचिकेच्या सुनावणी दरम्यान निदर्शनास आलं. त्यामुळे सदर योजनेत अडथळा निर्माण करणाऱ्यावर थेट गुन्हे दाखल करावेत असे आदेश औरंगाबाद खंडपीठानं दिले. अर्धवट शिक्षण राहिलेल्या विद्यार्थ्यांना विद्यापीठानं दिलासा दिलाय. पदवी अभ्यासक्रम त्या त्या संबंधित कालावधीत पूर्ण झाला नसल्यास विद्यार्थ्यांना आणखी एक संधी मिळणार आहे. अधिकच्या दोन वर्षात अभ्यासक्रम पूर्ण झाला नसेल तर संबंधित अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी आणखी एक वर्ष मिळणार आहे. नाताळ आणि नववर्षासाठी विमान तिकिटांचं बुकिंग सुरू झालंय. देशातील आणि विदेशातील लोकप्रिय पर्यटन स्थळाच्या रिटर्न तिकिटांचं विमान प्रवासाचे दर पाहिले तर ते दोन्ही जवळपास एकसारखेच असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे पर्यटन हंगामात देशातील विमानांवरचा भार आलेला आहे.
शटडाऊनच्या काळात वाहतूक कमी करण्यास सांगितल्यानं शुक्रवारी अमेरिकेतील चाळीस प्रमुख विमानतळांवरील शेकडो विमान उड्डाणं रद्द करण्यात आली. शटडाऊनच्या निर्णयानं उड्डाणांमध्ये चार टक्के कपात करण्यात आली होती. ही कपात पुढील आठवड्यात दहा टक्क्यांपर्यंत जाऊन चार हजार विमान उड्डाणावर त्याचा परिणाम होऊ शकतो. छठ पूजेनिमित्त पुण्यातून बिहारसाठी विशेष रेल्वे गाड्यांची व्यवस्था करण्यात आली होती. आजपासून दहा जून दरम्यान हडपसर ते दानापूर अशा तीन विशेष रेल्वे गाड्या धावणार असल्याची माहिती रेल्वे विभागानं दिली आहे. pune विमानतळावर वीसहून अधिक विमानांची उड्डाणं उशिरानं झाली. दिल्लीत आंतरराष्ट्रीय विमानतळावरील हवाई वाहतूक नियंत्रण प्रणालीत बिघाड झाला, तर त्यामुळे pune विमानतळावरून सुटणाऱ्या आणि येणाऱ्या वीस पेक्षा अधिक विमानांना उशीर झाल्यानं प्रवाशांना त्रास सहन करावा लागला. उद्या मध्य पश्चिम रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेवर माटुंगा मुलुंड दरम्यान ब्लॉक घेण्यात येईल, तर हार्बर रेल्वे मार्गावर कुर्ला वाशी स्थानकादरम्यान मेगा ब्लॉक असेल. म्हाडाचं किंवा स्वमालकीचं घर असलं तरी आता म्हाडाचं घर घेता येणार आहे. Mumbai मंडळानं म्हाडाची अंदाजे शंभर घरं शोधून काढली आहेत. या घरांच्या विक्रीसाठी दहा दिवसात जाहिरात प्रसिद्ध करून घरांच्या विक्रीला सुरुवात करण्यात येईल. दोन आणि त्यापेक्षा अधिक वेळा सोडत काढूनही विकली न गेलेल्या Mumbai तील घरांची सोडत काढण्यात येईल. त्यानुसार मंडळानं अंदाजे शंभर घरं शोधून काढली आहेत.
Zee चोवीस तास.